पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शोमुळे मुंबई नगरी मोदीमय झाल्याचं पाहायला मिळालं. कल्याण येथील सभा संपल्यानंतर मुंबईतील त्यांच्या या न भूतो न भविष्यती अशा रोड शोला प्रारंभ झाला. हजारोंच्या संख्येनं मुंबईकर या रोड शोचे साक्षीदार झाले. घाटकोपर स्थानक परिसरात हा रोड शो सुरू झाला. चहूबाजूला मोदी नामाचा गजर सुरू असल्याचं पाहायला मिळालं. मोदींना पाहण्यासाठी मुंबईकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. घरांच्या खिडक्यातून, इमारतीच्या गच्चीवरून जनता आपल्या लाडक्या पंतप्रधानांचे दर्शन घेत होती. मोदींच्या वाहनाच्या पुढे पारंपरिक पोशाखातील महिला कर्मचाऱ्यांचं भलं मोठं पथक होतं. महिलांच्या गळ्यात शिवसेना भाजप युतीचे गमछे पाहायला मिळाले होते. महायुतीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह अक्षरशः ओसंडून वाहत होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी यांच्या वाहनावर मोदींसोबत जनतेच्या अभिवादनाचा स्वीकार करत होते. रोड शोच्या मार्गावर पारंपरिक पद्धतीनं सादर झालेला कोळी नृत्याचा आविष्कार हा लक्ष वेधून घेत होता.